हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. नुकतीच दिवाळी होऊन गेली, दसरा होऊन गेला आणि दिवाळी दसऱ्याला आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये वेगवेगळ्या कारणाने म्हणजे सणाच्या निमित्ताने फुलं येत असतात. आणि मग फुलं जेव्हा वाळतात तेव्हा आपण एक तर देवाला वाहिलेले असतील तर एक तर निर्माल्य म्हणून ते वापरतो, नाहीतर मग ते फुलं एवी तेवी ते कचऱ्यातच जातात. निर्माल्य जरी म्हटलं तरी ते नदीवर वगैरे जर टाकणं नाही झालं तर ते कचऱ्यामध्येच जातात. तर आज फुलांपासून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, सगळ्यांना उपयोगी पडेल असं आहे. तर हे पहा, मी फुलं गोळा केलेले आहेत माझ्या ह्याच्यामधले. तर हे फुलांच्या मी आधी सगळ्या पाकळ्या काढून घेते आणि ते देठं जे आहेत ना ते बाजूला काढून घेते. चाफा किंवा झेंडू असे बरेच फुलं आहेत, हे सगळे मी वाळवून ठेवले आहेत गेल्या काही दिवसांपासून. तर याच्यासाठी आपल्याला फुलं लागतील वाळलेले, कापूर लागेल थोडासा आणि तूप, गाईचं तूप. तर ह्याच्यापासून आपण धूप बनवणार आहोत. आपल्याला सगळ्यांना धूप लागतो नाही का, आणि संध्याकाळच्या वेळेला डास वगैरे येऊ नये किंवा डास आले तर डास जाण्यासाठी, त्यांना पळवून लावण्यासाठी धूप खूप प्रकारे वापरला जातो. तर आज धूप करणार आहे. चला तर मग हां, स्टे ट्यून. आधी त्या पाकळ्या सगळ्या काढून घेते. आज आहे छोट्या कार्तिकी एकादशीचा उपवास, त्यामुळे आज नुसती साबुदाण्याची खिचडी आणि बटाट्याचा किस एवढंच करायचं आहे. बाकीचं थोडंफार आमचं झालेलं आहे, म्हणून आज हे शांततेने करते आहे. हे पहा, तर हे जे मी फुलांच्या पाकळ्या काढल्या तुम्हाला सांगितलं ना, तर ह्याच्यात चाफ्याचे वगैरे गुलाबाचे सगळ्या प्रकारचे फुलं आहेत, जे निर्माल्य असतं ते सगळं. हां, हे चॉकलेटचे साचे हे मिळतात ना चॉकलेटच्या ह्याच्यावरती, कॅडबरी वगैरे ह्याच्या जर तुम्ही घेतले तर तसे मिळतात. तर ते मी चॉकलेट करायला पण वापरते. आज मी हे कापरासाठी वापरणार आहे. तर असं म्हणतात की हे जेव्हा करायचं असतं ना हे धुपाचं काम, तर ते जरी तुम्ही हे केलेले असतील, मी ते फुलं बरेच दिवस वाळवलेले होते, पण तरीही त्या फुलांना परत एकदा शेकून काढायचे. आणि यूट्यूब हा एक मोठा गुरु आहे. यूट्यूब तुम्हाला खूप काय काय शिकवतं. तर त्याच्यामध्ये यूट्यूबवरती पाहून मला हे <laughs> फुलांचं हे कळलेलं आहे की फुलांपासून धूप कसा करायचा. कारण मला ते दरवेळेस निर्माल्यामध्ये फुलं वाया जायचे ना, तर ते मला काही आवडत नव्हतं. तर मला असं वाटलं की ह्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि हे संध्याकाळी धूपही आपण विकत आणतोच, म्हणजे मी पण आणते, तर त्याच्यात काय अजून जास्तीत जास्त चांगलं करता येईल, तर त्या दृष्टीने हा प्रयत्न. हे पहा, आता त्याचा तडतड तडतड आवाज यायला लागला आणि ते फुलं जे आहेत ना ते आता भाजले जायला लागले, कारण शेकलं गेलं ना आता हे, त्याच्यात थोडंसं सुद्धा मॉइश्चर राहायला नको. तर ते मॉइश्चर सगळं पूर्ण काढून टाकण्यासाठी म्हणून मला छान वास येतोय, म्हणून हे धूप करताना फुलं आधी शेकले पाहिजे. हे पहा, तुम्हाला धूर दिसत असेल, हे पहा, है ना. तर आता हे भाजले गेले.
असे भाजून झाले आणि ते सगळे मिक्स पण होतात. त्याच्यात मी तुळशीचं पण, कारण ह्याला विठ्ठलाला तुळस लागते ना, तर मी तुळशीचे सुद्धा त्याच्यामध्ये काड्या टाकलेल्या आहेत. तुळशीचे पानं, गोकर्णाचे पानं. आता झालं बास. आता हे सगळं थोडंसं जरा गार होऊ देते आणि मग ह्याच्यामध्ये कापूर आणि गाईचं तूप हे मिक्स करून आणि मिक्सरला फिरवणार आहे. हां, तोपर्यंत बघत राहा. आणि साडी का तर ही रेडीमेड शिवलेली साडी आहे माझी आणि टी शर्ट थंडी आहे ना, त्यामुळे टी शर्ट आणि साडी असं एक कॉम्बिनेशन आहे आणि एकादशी आहे म्हणून म्हटलं चला आज असं काहीतरी. <laughs> मंडळी, तुम्ही पण त्यापैकी आहात का जे तहान लागली की विहीर खोदणाऱ्यांपैकी आहात का? <laughs> मी तर आहे बरं का तशी. हां, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं राहिलं, ही जी मी सगळी फुलांच्या पाकळ्या ज्या केल्या ना, शेकल्या ना, त्याच्यामध्ये ह्या गोष्टी मला ॲड करायच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये तेजपान मी टाकणार आहे, त्याच्याने डास पळून जातात. नारळाच्या शेंड्या, हे आपल्याकडे घरामध्ये पडलेलंच असतं, तर नारळाच्या शेंड्या, दालचिनी म्हणजे मसाला आहे हा सगळा, दालचिनी आणि हे पहा लवंगा, अशा एक 8-10 लवंगा. तर असं सगळं मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि मग ते आता मिक्सरला फिरवणार आहे, कापूर घालून आणि मिक्सरला फिरवणार आहे. हां, तर याच्यामध्ये मी आता कापूर टाकणार आहे. कापूर हे पहा, कापराचे हे मी पूर्ण छोटंसं पाकिट होतं ते पूर्णच पाकिट घेतलेलं आहे. छानच वास येतो त्याचा, फार मस्त वाटतं. आता हे सगळं नीट मिक्स करून घेते. हां, हा सगळा मसाला, त्याच्यामध्ये मी दालचिनी आणि लवंगा, तेजपान आणि नारळाचा काथ्या म्हणजे नारळाच्या वरचं आणि सगळ्या फुलांच्या पाकळ्या, आता हे सगळं मिक्स करून आणि मिक्सरला फिरवणार आहे. तर तो नारळाचा काथ्यावरती आलेला आहे, तो जरा थोडासा अजून कापून आणि परत मिक्सरला फिरवते. अशा पद्धतीने हे सगळं झालेलं आहे. हा नारळाचा काथ्या आणि हे सगळं मी आता चाळणीमध्ये, हे पहा दिसतंय ना, चाळणीमध्ये सगळं चाळून घेणार आहे. मग तुम्हाला दाखवते. हां, चाळून झालं की. आम्ही मागे गोरक्षण संस्थेमध्ये गेलो होतो, तर तिथे अशा गौऱ्या घेतल्या होत्या मी. त्या पण खूप चांगल्या असतात, कीड वगैरे सगळं जे डास बीस येतात ते पळून जाण्यासाठी. त्याच्यामध्ये गौऱ्या पण टाकते आहे मी. हां, आणि अजून तुम्हाला बाकी इन्ग्रेडियंट दाखवायचे राहिले तर त्याच्यामध्ये आहे गुलाबजल, तिळाचं तेल, गोमूत्र, हा माझ्याकडचा एक अत्तराचा सेंटचा हे आहे, चंदन पावडर, मध आणि तूप.
हं, चला तर मग मी आता हे करून घेते. हां, तर मंडळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी हे सगळं नीट मिक्स करून घेतलं. हे पहा, याच्यात चंदन पावडर वगैरे सगळं टाकलेलं आहे. हे पहा, है ना. आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी अगदी म्हणजे एक एवढी एवढी पाववाटीलाही कमी 2 चमचे कणिक टाकलेली आहे. तुमच्याकडे जो कोणता इसेन्स असेल किंवा जो कोणता म्हणजे कोणतं अत्तर असेल, तर हे माझ्याकडे मोगऱ्याचं अत्तर होतं आणि देवाला मोगरा खूप आवडतो ना <laughs> गोमूत्र. आणि हे पहा, हे गुलाब पाणी, आणि काय बरं तूप मी असं थोडंसं पघळून घेतलेलं आहे. आणि हे चॉकलेटच्या साच्यांमध्ये आता ते करून लावणार आहे. चला तर मग सुरू करते. पहिल्यांदा थोडंसं गोमूत्र. ह्या सगळ्या आता स्प्रेसारख्याच बाटल्या असतात, त्यामुळे तसं काही एवढं टेन्शनचं काम नाही. त्यानंतर हे जे माझ्याकडे अत्तर आहे, देवाच्या देवघराचा स्प्रे आहे हा, तर हा. मग गुलाब पाणी असं चमचा 2 चमचे, खूप जास्त नाही, ते बाइंडिंग होईल एवढंच. थोडंसं तीळ तेल, मी म्हटलंय ना तिळाचं तेल, देवाला तिळाचं तेल खूप आवडतं बरं का, त्यामुळे एक चमचाभर तिळाचं तेल. तिळाचं तेल अतिशय शुद्ध असतं. मध असं चमचाभर साधारण मध, खूप जास्त नाही, कुठलीही गोष्ट नो एक्सेस. मध. आणि आता हे सगळं नीट असं मिक्स करते. हे पहा, है ना, त्याला असं एक बाइंडिंग हे झालं, नाही तर ते असं धूळ झाल्यासारखं उडतं येते, म्हणून ते बाइंडिंग करण्यासाठी म्हणून. आणि ह्याच्यामध्ये ते अत्तर तर राहीलच घालायचं मोगऱ्याचं. हा पण खूप छान वास येतो याचा, मोगऱ्याचा. मी पूर्णच बाटली घेऊन टाकली, छोटीशीच होती माझ्याकडे ना. त्या कॅन्डल्स असतात ना, म्हणजे रूम फ्रेशनर म्हणून जे वापरतात, तर त्याचं ते अत्तर होतं. हे तूप मी थोडंसं पगळून घेतलेलं आहे. तूप बेतानेच घालायचं, म्हणजे अंदाज येतो जरा किती पाहिजे ते. तर असं सगळं बाइंडिंग झालंय ते. त्याच्यात अजून फक्त थोडंसं गुलाब पाणी घालावं असं वाटतंय मला. हे पहा, हे त्याचा वासही छान येतोय. थोडंसं गुलाब पाणी घालते आणि थोडंसं तूप घालते अजून.
त्याच्यात कणिक पण घातलेली होती ना मी. आता ते तूप वगैरे या सगळ्याने त्याला जरा एक थोडासा असा सॉलिड कन्सिस्टन्सी येईल. मध, तूप याच्याने त्याला एक असं बाइंडिंग येईल बरं का. तर हे पहा, अगदी गोळे होऊ शकतील छोटे छोटे लाडू सारखे, असं ते झालंय. हे पहा, दिसतंय? तर ह्याला म्हणजे सगळ्याच गोष्टी तुम्ही घरात असतील अशाच घ्याव्या शक्यतोवर, वेगळं काही आणण्याची गरज नाही. मला वाकून वाकून करावं लागतंय. <laughs> तर याच्यात तुम्ही असं हे करून ठेवलं ना तरी पण ते होऊ शकतं, है ना. हे पहा, आणि ते वाळलं की हे पहा, हे असं तयार होऊ शकतं, जे की तुम्हाला ह्याच्यात ठेवता येईल. हां, मी त्याला आकार येण्यासाठी म्हणून ह्याच्यात ठेवलेलं आहे. हे पहा, आणि हे वाळवायचं. पण तुम्ही हे असं हातावरती सुद्धा करू शकतात, असं असेच मिळतात ना धूप विकत, किंवा तुम्ही छोटे छोटे मी जसं म्हटले तसे असे लाडूसारखं पण करू शकता. आणि हे पणतीत वगैरे लावून द्यायचं संध्याकाळच्या वेळेला, तर ते छान होऊन जातं, है की नाही. आणि घरातले डास पण पळतात, घरामध्ये असं छान स्वच्छ शुद्ध सात्विक असं वातावरण होतं तयार. हां, आज छोटी एकादशी आहे, कार्तिकी एकादशी, छोटी एकादशी. आणि हे पहा, त्या कारणाने आमचा विठोबा, विठ्ठल रुक्माई आणि ही सासूबाईंनी काढलेली रांगोळी, त्याच्यात गरुड काढलाय पहा, शंख चक्र गदा पद्म, आणि इथे लिहिलेलं आहे ओम ह्रीम, आणि मी काढलेली विठुरायाची रांगोळी. आणि तुम्हाला आज सगळ्यांना हे दाखवलं मी करताना, कसं दाखवलं ते सांगा कॉमेंट करून की धूप कसा बनवायचा. आता हे सगळं वाळवलं की झालं. दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळं जे साहित्य मी तुम्हाला दाखवलं ना, हे बऱ्यापैकी साहित्य आपल्याकडे घरामध्ये असतंच. म्हणजे हे निर्माल्याचे फुलं जे असतात, मी बघा ते झेंडूचे फुलं, तर ह्याचं काय करायचं आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो. आपण निर्माल्य म्हणून ते टाकून देतो आणि अशा वेळेला ते स्क्रॅचपासून तयार करण्याच्या गोष्टी, best out of waste असा हा सगळा प्रकार होता. तर यातलं बऱ्याच गोष्टी आपल्याकडे घरामध्ये असतातच. म्हणजे ते चंदन पावडर असो किंवा हे तेजपान असो, मध असो, तूप असो, तिळाचं तेल असो, तर हे विकत फारसं काही आणायचं नाही. ह्यातलं कापूर असो, देवपूजेला लागतोच कापूर, तर या सगळ्या वस्तू घरातल्याच आहेत आणि त्यापासनं आपण ह्या गोष्टी तयार करू शकतो. आणि हे जेव्हा तुम्ही असं धूप करून ठेवतात घरगुती, तर तो धूप संध्याकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही जाळतात तेव्हा घरामध्ये असं मस्त प्रसन्न मंगलमय वातावरण तयार होतं. ही एक गोष्ट. आणि दुसरं म्हणजे डास पळून जातात, नकारात्मक शक्ती पळून जातात असं म्हणता येईल, कारण ते डास चावले की आपल्याला खूप त्रास होतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा, मला ऐकायला आवडेल. तर पहा विठोबा माऊली है ना, विठू नामाचा गजर. बोला पंढरीनाथ महाराज की जय. आणि या कारणाने मी आज साडी नेसले होते, मला तसंही निमित्तच लागतं साडी नेसायला. <laughs> तर कशी दिसते साडी? ही माझी रेडीमेड साडी आहे, हां, शिवलेली साडी आहे. आणि हे पहा, है ना, गुलाबी साडी. <laughs> चला तर मग सगळ्यांना या शुभ दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.